नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक वाटप संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून आता जिल्हानिहाय शेतकऱ्यांची यादी आलेली आहे. तर त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासोबतच कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटीपर्यंत मंजूर रक्कम करण्यात आलेली आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळ पात्र करण्यात आले, त्यानंतर अग्रिम पीक विम्याची रक्कम ही कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता वाटपास म्हणजे सरसकट वाटपास मंजुरी दिलेली आहे, त्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्तीनुसार कोणत्या शेतकऱ्याचे नुकसान झाले पण अद्यापही त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यातील मिळाली नाही, त्यासोबतच शेतकऱ्यांचा पीक कापणी प्रयोगाअंतर्गत कोणत्या शेतकऱ्यांना पैसे हे वाटप करण्याच्या सूचना ह्या कृषी मंत्री यांना दिलेल्या आहेत. त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती व अपडेट आपण या व्हिडिओच्या मार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर आपण सुरुवातीला सबस्क्राईब नावाची बटन जे दिसतात आपल्याला उजव्या साईडला त्यावर क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, चौतीस जिल्ह्यातील एक कोटी एक कोटी एकाहत्तर लाख शेतकऱ्यांनी चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता दोन हजार तेवीस खरीप हंगामामध्ये. अतिवृष्टी नोव्हेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर या तीन महिन्याच्या कालावधी बहुतांश शेतकऱ्यांचे नुकसान झाले. पीक विमा भरपाईसाठी योजनेअंतर्गत एक रुपयामध्ये एक कोटी चौऱ्याहत्तर लाख शेतकऱ्यांनी एकाहत्तर लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला. त्यासोबतच त्या शेतकऱ्यांना सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये हे राज्य शासनामार्फत मंजूर करण्यात आलेले आणि त्यांना वितरित आतापर्यंत वितरित झालेली रक्कम आहे चार हजार दोनशे एकाहत्तर कोटी रुपये हे वाटप करण्यात आलेले आहे. आणि आता मागील सात तारखेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनुसार कृषी मंत्री यांनी दिलेल्या आदेशानुसार तीन हजार नऊ तीन हजार नऊ कोटी रुपये वितरण करण्यास सुरू झालेले आहे आणि यासोबतच या रकमेत देखील वाढवण्याची त्यांनी माहिती दिली. अंतिम पीक कापणी अहवालाचे काम शंभर टक्के पूर्ण झाल्यानंतर या रकमेतसुद्धा वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्याची नावं आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा आज वाटप झालेल्या अकोला, अमरावती, अमरा अहमदपूर, अहमदनगर, धाराशिव, छत्रपती कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, जालना, धुळे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या संपूर्ण जिल्ह्याची मंडळनीय आपण माहिती घेणार आहोत, त्या तीस जिल्ह्याची यादी. तर त्यासोबतच आता अग्रिम पीक विम्याची रक्कम छप्पन लाख शेतकऱ्यांना किती कोटी आता वाटप करण्यात आलेली आहे, दोन हजार पाचशे चौपन्न कोटी अग्रिम पीक विमा. ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अग्रिमचे पैसे असो किंवा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पाचशे चौपन्न कोटी वितरित करण्यात आलेले आहे आणि चोवीस चोवीस कोटी हे अद्यापही म्हणजे वितरणास सुरुवात झालेली आहे. आता येत्या एकतीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे चोवीस कोटी वितरित प्रक्रिया सुरू आहे, त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासोबतच स्थानिक आपत्ती नैसर्गिकनुसार नैसर्गिक स्थानिक आपत्तीनुसार शेतकऱ्यांचे एकोणवीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्यामध्ये एक हजार अडुसष्ट कोटी ह्या आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले असून तीनशे अठ्ठावन्न कोटी हे वितरण म्हणजे प्रक्रिया सुरू आहे. म्हणजे आता ते सुद्धा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या काही दिवसामध्येच वितरण होण्याची माहिती कृषी विभागामार्फत देण्यात आलेली आहे. त्यानंतर काढणी पश्चात नुकसान म्हणजे एक लाख बेचाळीस हजार शेतकरी यामध्ये सुद्धा पात्र झालेले आहे. त्यांच्या खात्यामध्ये सहासष्ट हजार कोटी रुपये हे जमा करण्यात आलेले आहे, जे महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील एक कोटी एकाहत्तर लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणि पन्नास पन्नास कोटी आता वितरण प्रक्रिया हे सुरू आहे. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आता सात हजार दोनशे ऐंशी कोटीचं संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मंजूर पीक विमा करण्यात आलेला आहे. अकोलामध्ये किती महसूल मंडळ आहे तर अठ्ठेचाळीस महसूल मंडळामध्ये पैकी बहुतांश शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा हा मंजूर करण्यात आला आणि त्याची वाटपाची प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. अमरावतीमधील एक्क्याण्णव महसूल मंडळांना सरसकट पीक विमा हा पात्र करण्यात आलेला आहे. त्यासोबतच अहमदनगर यामध्ये नव्वद महसूल मंडळ पात्र आहे. त्यासोबतच धाराशिवमध्ये धाराशिव जिल्ह्यात तीस महसूल मंडळामध्ये अग्रिमचे पैसे हे मिळाल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. आणि उर्वरित शेतकऱ्यांना पंच्याहत्तर असो की शंभर टक्के असो त्यांना देखील प्र संपूर्ण पैसे पीक विम्याचे वितरण करण्यास हे सुरू झालेले आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये एक्क्याण्णव महसूल मंडळ आहे. एक्क्याण्णव महसूल मंडळाला सरसकट पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. कोल्हापूरमध्ये बारा महसूल मंडळ आहे, त्यासोबतच त्यांना देखील सरसकट पीक विमा हा मिळणार आहे. आणि जालना जालना असो जळगाव असो या जालना, जळगाव, धुळे या तिन्ही जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस महसूल मंडळ, नंदुरबारमध्ये तेरा महसूल मंडळांना पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामधील त्र्याण्णव महसूल मंडळांना सरसकट पीक विमा वाटप करण्याच्या सूचना व निर्देश विमा कंपनींना दिलेली आहे. त्यासोबतच नागपूर जिल्ह्यामध्ये अकरा महसूल मंडळांना सरसकट पीक विम्याची भरपाई देण्यास शेतकऱ्यांना पीक विमा अधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे. नाशिकमध्ये एक्क्याण्णव महसूल मंडळ, परभणीमध्ये एकोणचाळीस महसूल मंडळ, त्यासोबतच पुणेमध्ये चाळीस महसूल मंडळ, बीड जिल्ह्यामधील सत्याऐंशी महसूल मंडळापैकी चौपन्न महसूल मंडळांना सरसकट पीक म्हणजे त्या भागामध्ये अतिवृष्टी होऊन दुष्काळग्रस्त भागामध्ये चौपन्न महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विम्याचे वाटप करण्याच्या सूचना कृषी मंत्री यांनी पीक विमा कंपनीला दिलेल्या आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक्क्याऐंशी महसूल मंडळांना वाटप करण्यास सूचना दिलेली आहे.
त्यासोबतच यवतमाळ जिल्ह्यातील अठरा महसूल मंडळांमध्ये सरसकट पीक विमा हा मिळणार आहे. लातूरमध्ये साठ महसूल मंडळापैकी पंचेचाळीस महसूल मंडळांना सरसकट पीक विम्याचे वाटप हे सुरू झालेले आहे. आणि वर्धा जिल्ह्यामध्ये बारा महसूल मंडळांना सरसकट पीक विमा हा तेथील शेतकऱ्यांना मिळणार आहे. वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळातील बाधित शेतकऱ्यांना पीक विम्याची वाटप करण्याच्या सूचना सात तारखेला दिलेली आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये छत्तीस महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांना बाधित शेतकऱ्यांना वाटपाच्या सूचना दिलेली आहे. आणि सातारा जिल्ह्यातील पासष्ट शेतकऱ्यांना पासष्ट म महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याच्या वाटपास सूचना दिलेली आहे. त्यासोबत सोलापूर, सांग हिंगोली या जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना वाटपाच्या सूचना पीक विमा कंपनीला दिलेल्या आहे. त्यासोबतच दोन हजार तीस शेतकरी बुलढाणा जिल्ह्यातील पात्र झालेले त्यांना रब्बीमधील पंचावन्न कोटी पीक विम्याचा वाटपास मंजुरी दिलेली आहे आणि येत्या एकतीस ऑगस्टपर्यंत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे वर्ग करण्याच्या सूचना धनंजय मुंडे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिलेले. त्यासोबतच तीन लाख एक्केचाळीस हजार दोनशे तेहतीस पात्र शेतकऱ्यांना चंद्रपूर जिल्ह्यातील एक एकशे सत्तावीस कोटी सौ चौसष्ट लाख रुपये हे एकतीस ऑगस्टपर्यंत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश हे पीक विमा कंपनी, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी असो की भारतीय पीक विमा कंपनी असो, या दोन्ही कंपन्यांना दिलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचे अपात्र केलेले ते अर्ज, अशा देखील शेतकऱ्यांचे अर्ज पडताळणी करून पात्र करून त्या शेतकऱ्यांची चौकशी करून त्या देखील शेतकऱ्यांचे पात्र अर्ज करून त्या शेतकऱ्यांना भरपाई रक्कम एकतीस ऑगस्टपर्यंत त्यांच्या खात्यात ज महा डी बी टी मार्फत जमा करण्याचे सूचना निर्देश देखील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपनीला दिले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची नवीन अपडेट कृषी विभागामार्फत आलेली. असेच नवनवीन अपडेटसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. तोपर्यंत धन्यवाद.